नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. नीट पेपर फुटी प्रकरणाचे धागेदोरे संपूर्ण महाराष्ट्रात आणि इतर राज्यात सुद्धा पसरले असल्याचं उघड झालं आहे. महाराष्ट्रातील पुणे, बारामती, सोलापूर, रत्नागिरी या जिल्ह्यातही काही क्लासेस यामध्ये सहभागी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी अटक असलेले संजय जाधव आणि पठाण या प्रकरणात रंगेल असल्याचं वाटत आहे. राज्यात अनेक ठिकाणी कार्यरत असताना जाधव याची कारकीर्द वादग्रस्त राहिलेली असल्याचं समोर आलं आहे. तो सिंधुदुर्गामध्ये तब्बल 20 वर्ष कार्यरत होता आणि त्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातही कारकीर्द वादग्रस्त राहिल्यानं या प्रकरणाची पाळेमुळे सगळीकडे पोहोचली आहेत का हे तपासलं जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. नीट परीक्षा घोटाळा सध्या देशभर गाजत आहे आणि याचे थेट कनेक्शन लातूरमधून निघालं असल्याचं उघड झालेलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ATS पथकानं लातूरमधून त्या दोघा जणांना म्हणजे जाधव आणि पठाणला अटक केलं. त्याचबरोबर इराणा मशिनरी कोनलगावर व दिल्लीतील गंगाधर मुंडे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी विद्यार्थी आणि पालकांना नीटमध्ये गुणवाढीचे आमिष दाखवून रक्कम स्वीकारल्याचे तपासात उघड झालं आहे. ही रक्कम कोणाकडून घेण्यात आली, कोणत्या स्वरूपात देण्यात आली, ती पुढे कोणाला दिली, यामधून किती जणांची फसवणूक झाली याचा तपास यंत्रणा करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. उपलब्ध माहितीनुसार नीट परीक्षा मॅनेज करण्यासाठी एका विद्यार्थ्याला 50 लाखापर्यंत रेट लावल्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि या प्रकरणात पकडलेल्यांपैकी मुख्य सूत्रधार असलेल्या संजय जाधव हा शिक्षक सिंधुदुर्गात तब्बल 20 वर्ष कार्यरत होता. 10 सप्टेंबर 2003ला मांगिली देऊळवाडी, तालुका दोडामार्ग येथे शिक्षक सेवक म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर सावंतवाडी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मडुरे क्रमांक 3मध्ये त्याने दीर्घकाळ उपशिक्षक म्हणून काम केले. गेल्या 20 वर्षात मोठ्या प्रमाणात आंतरजिल्हा बदल्या झाल्या. यात 2 मे 2023ला त्याला सिंधुदुर्गातून कार्यमुक्त करण्यात आलं. त्यानंतर तो तेथून टाकळी, तालुका म्हाडा येथे शिक्षक म्हणून रुजू झाला. सिंधुदुर्गात असतानाही त्याची कारकीर्द वादग्रस्त राहिलेली आहे अशी माहिती तिथून मिळालेली आहे. म्हाडा येथे कार्यरत असताना तो लातूरमध्ये सक्रिय होता. तेथे नीटच्या विविध क्लासेसशी तो जोडला गेला होता. यातून नीट घोटाळ्यात त्याचे नाव समोर आलेले आहे. जाधव आणि पठाण यांच्या मोबाईलमधील गॅलरीतील विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र आढळले आहेत. पैशाच्या मोबदल्याबद्दल गुण वाढवून देतो असे सांगून प्रवेशपत्र आणि पैसे त्यांनी दुसरा संशयित इराणा कोनल गलवार यांच्या माध्यमातून दिल्लीतील गंगाधर मुंडे या आरोपीकडे पाठवल्याचे तपासात समोर आले आहे. जाधव हा दीर्घकाळ सिंधुदुर्गात कार्यरत होता, त्यामुळे जिल्ह्यातील कोणी यात फसले गेले आहे का याची चौकशी होणार असल्याचं समजते. या प्रकरणी जाधव आणि पठाण या आरोपींना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. दरम्यान त्यांची कसून चौकशी करणं गरजेचं आहे, कारण फक्त गुण वाढवून देतो म्हणून पैसे घेतले, मात्र कोणालाही दिले नाही. पेपर फोडणारे मुख्य आरोपी कोण आहेत ते सापडले पाहिजेत, अन्यथा पालकांची फसवणूक झाली म्हणून फक्त गुन्हे दाखल करून अटक लोकांना सजा आणि मुख्य आरोपी कायद्याच्या कचाट्यातून वाचतील अशी परिस्थिती व्हायला नको, म्हणून त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि सत्य समोर आलं पाहिजे अशी मागणी विद्यार्थ्यांची आहे. दरम्यान काही उमेदवारांनी 30 ते 40 लाख रुपये देऊन पेपर फोडल्याची माहितीसुद्धा समोर आली. नीट UG paper फुटीचा घोटाळा उघडकीस येण्यासाठी एका अनामिकाचा कॉल आरंभबिंदू ठरल्याची माहिती समोर आली आणि 5 मे रोजी नीट UG परीक्षा सुरू होण्याच्या 3 तास आधी पोलिसांना त्या अनामिकेने 4 संशयित आरोपी SUVतून सेफ होमकडे निघाले आहेत असा कॉल केला आणि काही मिनिटातच बिहार पोलिसांनी या चौघांच्या मुसक्या आवळल्या असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. पोलिसांनी या चौघांना पकडल्यानंतर पाटणच्या सीमेवर असलेल्या रामकृष्ण नगरीमधील इमारतीत नेले. तेथे नीट UG परीक्षेच्या तयारीसाठी 30 विद्यार्थी जमलेले होते. या सर्व विद्यार्थ्यांनी 30 ते 50 लाख रुपये अदा करून फुटलेली प्रश्नपत्रिका मिळवली होती. पोलिसांना आतापर्यंत या प्रकरणात फुटलेली प्रश्नपत्रिका मिळवणारे विद्यार्थी व त्यांचे त्या डझनभर हँडलर्सची नावे मिळाली आहेत. हे नेटवर्क अनेक राज्यात पसरलेले असून सर्व प्रकरणाचा उलगडा होण्यासाठी थोडा वेळ लागेल असे आर्थिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकाऱ्यानं म्हटलं आहे. या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत, धक्कादायक आहेत. देशभरामध्ये या सगळ्या गोष्टी अत्यंत सुलभ पद्धतीने केल्या जात आहेत आणि याला जबाबदार नेमकं कोण आहे याबद्दल फार गंभीरतेनं पाऊल उचलणं गरजेचं आहे. केंद्र शासन, राज्य शासन आणि ज्या ज्या राज्यामध्ये या गोष्टी घडल्या आहेत, ज्या ज्या राज्यामधले हे आरोपी आहेत त्या त्या राज्यामधल्या प्रशासनानं त्या आरोपींना शोधून देण्यासाठी, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी तपास अधिकाऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. तपास अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यावर संशय नाही, मात्र असे अनेक पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काही ना काही सेटलमेंट केल्याचं उघड झालेलं आहे, म्हणून संशय व्यक्त होतोय. मात्र सगळेच पोलीस अधिकारी हे भ्रष्ट असतात असं म्हणणं चुकीचं आहे आणि तसं म्हणतासुद्धा येणार नाही. मराठी महाराष्ट्रसुद्धा तशा प्रकारचे काही आरोप करत नाही. मात्र पोलिसांवर विश्वास आहे आणि पोलिसांनी जनतेचा, विद्यार्थ्यांचा विश्वास तुटू देऊ नये अशा प्रकारचं काम करावं ही अपेक्षा विद्यार्थी आणि जनतेकडून आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला जाईल आणि मुख्य आरोपी गजाआड असेल त्याला कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. परीक्षा रद्द होऊन पुन्हा एकदा नव्यानं पेपर दिले जातील. खरं तर अशा प्रकारच्या परीक्षा घेणं चुकीचं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण गेल्या अनेक वर्षांपासून पेपर फुटीच्या घटना घडतात, कारवाई होते मात्र आरोपींना अटक होत नाही, आरोपींना अटक होते मात्र लगेचच सुटका होते आणि त्यांच्या बाबतीमधले जे काही भ्रष्ट विद्यार्थी आहेत, ज्यांनी ज्यांनी पैसे भरून नोकऱ्या लागलेत ते विद्यार्थी आत्तासुद्धा नोकरीवर आहेत, त्यांचासुद्धा काहीतरी ताळेबंद करणं गरजेचं आहे. तरच कुठेतरी सामान्य विद्यार्थ्यांना, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. एवढंच.